लग्नानंतर काय आयुष्यात बदल घडला?
मला लग्नात नवऱ्यापेक्षा मला एक जोडीदार हवा होता आणि समीर खऱ्या अर्थाने चांगला जोडीदार आहे. म्हणजे आजही जर आमची मेड आली नाही तर आम्ही एकत्र मिळून काम करतो घरात. म्हणजे जर मी त्याला हो.
खरंच?
मी जर त्याला कॉफी बनवून दिली, तर कॉफीचा मग उचलून विसळून कपाटात म्हणजे भांड्यांच्या कपाटात तो ठेवतो.
<chuckles>
सो म्हणजे अनेकदा असं होतं, की जर कपडे फोल्ड करून ठेवायचे आहेत, तर अनेक नवरे असे असतात जे एक्स्पेक्ट करतात, की बायकोनी ते घडी करून ठेवावेत किंवा असं.
हं.
आणि समीर स्वतःच्या घडी करतोच, पण त्याचबरोबर एखादा माझा दुपट्टा पडलेला असेल, तरी तो घडी करून ठेवण्यात त्याला कसलाही कमीपणा वाटत नाही. त्यामुळे मला ह्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. आणि समीरशी लग्न करताना एक वेगळं बॅगेज ऑलरेडी होतं, कारण की तो एका वेगळ्या प्रोफेशनमध्ये आहे.
हो.
त्याचं पोझिशनिंग वेगळं आहे आणि ते सगळंच एक त्याला एक फ्रिल अटॅच्ड होतं. आणि त्या पद्धतीने मला ऑफकोर्स माझं आयुष्य मोल्ड करावं लागलं. इनिशियल डेजमध्ये जरा जास्त. पण as you grow old with each other आपल्याला हे रिअलाईज होतं, की जसं त्याला शूटिंगच्या टायमिंग्स कळायच्या नाहीत. 9 ते 9 ना, मग 9ला कसं नाही झालं पॅकअप?
हं, हं.
तुमचं 12:30ला कसं होतं?
हं.
हे त्याला कळायचंच नाही, की शिफ्ट वाढू शकते.
<chuckles>
हे लोकेशन नंतर घ्यायला गेलं तर परत 1.25 लाख रुपये भरावे लागतात वगैरे.
हं. बरोबर.
सो हे लॉजिस्टिक्सच्या रिझन्स त्याला कळायचे नाही. पण आता त्याला माझं प्रोफेशन कळलं, मला त्याचं कळलं.
बरोबर.
सो मला असं वाटतं, की जेव्हा पण तुम्ही लग्न करता, तेव्हा मोठ्या बाबी बघण्यापेक्षा आधी या छोट्या क्लिअर त्याच्याबरोबर तुम्ही रोज जगू शकता का? Rest everything will fall in place. तुम्ही रोज जगण्यात तुम्हाला तो डोक्यात जातोय का? नाही ना. त्याच्यावर राहावंसं वाटतं ना? काम संपवून पटकन त्याच्याकडे जावंसं वाटतं ना? तर मग त्याच्याशी लग्न करा. नाहीतर अरे देवा, रोज उठून ह्याचाच तो चेहरा बघायचाय. तसं असेल तर मग प्लीज अव्हॉइड that person, असंच मी ह्या सगळ्या स्त्रियांना सांगू इच्छिते.